जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्या सगळ्या क्वेश्चनचे आन्सर देणार, जसं की तुझं एज काय, तुझं एज्युकेशन काय, तू काय करतेस, असं सगळं म्हणजे सगळ्या क्वेश्चनचे आन्सर आज मी देणार आहे. तर शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा. Let's go. So first question हा आहे की तुमचं एज काय आहे? तर माझं एज एटीन आहे. एटीन कंप्लीट आहे आता मी. स ट्वेंटी वन फेब्रुवारीला एटीन मला कंप्लीट झालं आहे. सेकंड क्वेश्चन काय आहे, तुम्ही सिस्टर्स आहात का? म्हणजे तनया आणि मी सिस्टर आहे का? तर हो, आम्ही दोघी सिस्टर आहे. म्हणजे ॲक्च्युली सख्ख्या चुलत्याची मुलगी आहे ती माझ्या. आम्ही सिस्टर्स आहोत. सो थर्ड क्वेश्चन हा आहे की तुम्ही सध्या काय करता? सध्या ट्वेल्थ पास आउट झाली मी. रिझल्ट लागला तर ॲडमिशनची प्रोसेस चालू आहे, म्हणजे ॲडमिशन घेतलं आहे सध्या पुढे. फोर्थ क्वेश्चन काय आहे, तुम्ही कुठे राहता? मी मावळ तालुक्यामध्ये राहते. म्हणजे गावाचं नाव नाही रिव्हील करू शकत, मावळ तालुक्यात राहते. तुम्ही इन्स्टा केव्हापासून चालवता? हां हा हा खूप महत्त्वाचा क्वेश्चन. इन्स्टा केव्हापासून चालवते माहिती का? मला आता आठवत पण नाही सध्या, काय आठवीला असेल मी तेव्हापासून इन्स्टा चालवते. पण एवढं काही ज्ञान नव्हतं ह्याच्यामधलं, नॉलेज थोडं पण नव्हतं इन्स्टामधलं की नाही का. तेव्हापासून इन्स्टा चालवते मी आणि खूप कष्ट आणि नंतर असं वाटायचं काय आहे इन्स्टा काहीच नाही, असं टाईमच जातो आहे. आणि नंतर नंतर मला ग्रोअप कधी भेटलं माहिती का? ह्या इयरला एवढं ग्रोअप भेटलं ना की एवढे फॉलोअर्स वाढले कसे का काय माहिती, एकदम लोकांचं प्रेम <laughs> असं कसं काय अचानक हे झालं काय माहिती. व्हिडिओना मस्त रीच यायला लागलं, व्ह्यूज मस्त भारी, लाईक्स वगैरे सगळं, कमेंट्स वगैरे एकदम भारी यायला लागलं. असं अचानक अकाउंट ग्रो झालं, म्हणजे असं वाटलं की एवढ्या वर्षाचे कष्ट ते आत्ता म्हणजे आत्ता फळ भेटतं आहे मला. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, तू सिंगल आहेस का? Of course I am single. Next, ज्या मुलासोबत तुझा व्हिडिओ आहे तो तुझा कोण? He is my brother. <laughs> Yes, he is my brother, my support system. Next काय, तुझं एज्युकेशन काय? आत्ताच बोलले ना, ट्वेल्थ पास आउट झाले मी आणि आता मी पुढे आता एफ वायला ॲडमिशन घेते बी एस सीला. तुझ्या कॉलेजच्या किंवा स्कूलच्या मेमरी सांग. हां, <laughs> मेमरी तर खूप साऱ्या आहेत माझ्या कॉलेजच्या, स्कूलच्या. स्कूलच्या नाही सांगत, कॉलेजच्या सांगते. आम्ही एक नंबर बंक स्टार होतो. एवढे बंक मारले तेवढे बंक मारले, खूप बंक मारले ते. इलेवन्थला तर कॉलेज रेग्युलर केलं, पण ट्वेल्थला कधीच कॉलेज रेग्युलर नाही केलं आम्ही. म्हणजे नाही का, कधी कधी जायचो, कधी कधी बंक मारायचो, कधी कधी जाऊन पण लेक्चरला नाही बसायचो. जो रिकामे रिकामा क्लास असायचा त्याच्यामध्ये आम्ही जाऊन बसायचो. <laughs> टीचर आले तेवढं घाबरायचो. आणि आम्ही लायब्ररीमध्ये जरी बसलो ना तरी तिथं कोण ना कोण यायची भीती वाटायची. असं अजून खूप सीन आहेत ते, असं वेगळा व्लॉग बनवू आपण त्याच्यासाठी. सो नेक्स्ट क्वेश्चन, तुला जेवायला काय आवडतं? मी व्हेज पण खाते, नॉनव्हेज पण खाते. नॉनव्हेजमध्ये मला चिकन फार आवडतं आणि व्हेजमध्ये मला शापूची भाजी खूप आवडते. आणि हां, व्हेजमध्ये बरेच प्रकारचे मला आवडतात. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? तुझ्या बेस्ट फ्रेंडचं नाव काय? बेस्ट फ्रेंड मी तर म्हणते कधी कोण ठेवू पण नाही. खूप म्हणजे खूप चुकीची पद्धत आहे आपल्याकडे बेस्ट फ्रेंड. बेस्ट फ्रेंड जर असले ना, आपण एखादी चांगली बेस्ट फ्रेंड बनवतो. पण ती कधी कधी असं असते ना, दोन वर्ष राहते, तिसऱ्या दिवशी दुसरीकडे जाऊन मिळते. आणि मग त्यामुळे काय होतं, आपली आपलं म्हणजे आपल्यात काय वाईट आहे काय आपण तिला सगळं सिक्रेट सांगते ते दुसरीकडे रिव्हील करते. त्यापेक्षा बेस्ट फ्रेंड नसलेली चांगली, असं मला वाटतं. सो नेक्स्ट क्वेश्चन काय, <coughs> तुम्ही कधी भेटलात बेस्ट फ्रेंड आणि मी? आम्ही कधी भेटलो नाही बेस्ट फ्रेंड. <laughs> तर हे होते सगळ्या माझ्या क्वेश्चनचे आन्सर. तुमच्या क्वेश्चनचे आन्सर मी दिले. सो अजून काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी आन्सर देईल. अजून एक गोष्ट सांगायची आहे ट्रोल करणाऱ्यांसाठी की प्लीज करू नका. तुम्ही आम्हाला जेवढं ट्रोल करता तेवढं आम्ही फेमस होतो. करायचं तर करा, काही विषय नाही. पण एवढंच म्हणायचं, उगाच स्वतःची बाजू का खाली पाडताय, स्वतःलाच का चुकीचं ठरवताय? तर काही गरजच काय बरं, मी म्हणते काही गरज नाही, उगाच स्वतःचं नाव उगाच खराब करून घेऊ नका, ठीक आहे. सो आणि माझ्या फॅमिलीसाठी, इन्स्टा फॅमसाठी, यूट्यूब फॅमसाठी खरंच खूप खूप thank you, तुम्ही माझे व्लॉग बघितले. सो आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा सगळ्यांना. मेन गोष्ट म्हणजे म्हणजे सगळ्यांना कळेल की नाही का. आणि इथून पुढे आपल्या असेच डेली अपडेट्स येत जातील. तुम्ही फक्त सांगता कशावरती व्लॉग बनवायचा, काय बनवायचं, आप मी पूर्णपणे ट्राय करेल आणि शंभर टक्के बनवायचा प्रयत्न तर नक्कीच करणार मी. सो तुम्ही माझं शेवटपर्यंत एवढं व्लॉग बघितलं त्यासाठी खरंच खूप खूप thank you. So आता मी व्लॉग एंड करते, पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. So thank you, bye bye.